अबुधाबीला नव्हतं झालं ना आपलं बॅग घेऊन परत असं?
नाही, हे डोमेस्टिक इंटरनॅशनलमध्ये होतं.
अच्छा, डोमेस्टिकमध्ये होतं. ओके, तर मग असं आहे. Welcome back to my channel Sheela's Good Life. तर आपण हा ब्लॉग कंटिन्यू करूया. लास्ट ब्लॉगमधून बघितलं असं की मी कतरावरून Delhiमध्ये आले, तर आता हे Delhiला आहे, Delhi एअरपोर्टला आहे. तर आता पुढे बघूया आपण काय काय होते. तर जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन असं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल बटन जाऊन क्लिक करा, जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्हाला कळतील. इथे सगळे इमिग्रेशन वगैरे झाले, म्हणजे Delhiला सुद्धा आमचे बॅग कलेक्ट कलेक्ट बॅग आम्ही आमचे घेतला, कलेक्ट केले आहेत. इमिग्रेशन पण झालं. जसं जसं आपण मुंबईला उतरत आपण करतो तसं कनेक्ट अबुधाबीला नव्हतं झालं ना आपलं बॅग घेऊन परत असं?
नाही, हे डोमेस्टिक इंटरनॅशनलमध्ये होतं.
अच्छा, डोमेस्टिकमध्ये होतं. ओके, तर मग असं आहे. मला आता परत बॅग आता परत आम्हाला क द्यायचे आहेत आणि नंतर मग आम्ही कुठे जाणार, इथून जाणार आहे ते आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, फक्त थोड्या वेळाने. ओके, कारण की पाच तासाचा होल्ड आहे ना, त्याच्यामुळे. Okay, bye. So friends, आता आपल्याकडे खूप टाईम आहे, तर आपण जाऊया लॉन्चमध्ये आणि लॉन्चमध्ये जाऊन खाऊया आणि थोडा आराम करूया, कारण की खूप वेळ आहे. सो मग हे बघा, आता आम्ही आलो लॉन्चमध्ये. तर सकाळचा ब्रेकफास्ट टाईम झाला आहे, तर बघूया काय काय घ्यायचं आहे ते. तर इकडे खूप सारे म्हणजे मेनूज होते आणि म्हणजे मी तर तुम्हाला सांगेन की जर Delhiला असाल तर तुम्ही छोले कुलचे, छोले भटुरे हे नक्की ट्राय करा. खूप सुंदर असं टेस्टी फुल. तर मी इकडे थोडं थोडं घेते, मला टेस्ट करायची होती सगळ्या म्हणजे फूडची, तर मग मी थोडं थोडं सगळं घेते. तर काकडी, कांदा पोहा, थोडं फ्रूट्स वगैरे घेतले. आणि मग त्याच्यानंतर मग इकडे मी आले, चटणी आहे ही, तर म्हटलं थोडी सगळं टेस्ट करायचं होतं मला, तर मी सगळं ते घेते. आणि अगेन मी दुसरीवाली चटणी पण घेते, रेडवाली आणि रेड येल्लोवाली, सॉरी. अँड then मग नंतर मग मी हे काय पोहेत वाटतं, तर मला एक क्लिक आठवत नाही आहे, हां पोहे आहेत हे.
आणि त्याच्यानंतर आहे, मी तुम्हाला बोलली ना स्पेशल म्हणजे छोले छोले कुलचे, ते छोले फर्स्ट मी ट्राय करणार आहे कशी टेस्ट आहे. हे छोले आणि साईडला कुलचे आहेत, तर ते घेतले आणि खरंच खूप टेस्टी, खूप टेस्टी. सगळे लोक छोले कुलचेच खात होते जास्त करून, एवढं सुंदर. आणि हे इडली, इडली तर मी घेतलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर हे बॉईल एग्स आणि चिकनचं आहे. आणि त्याच्यानंतर हे ऑमलेट, तर ऑमलेट तर मी नाही खाणार आहे कारण की आज माझा व्हेज व्हेज डे आहे, तर मी आज नॉनव्हेज नाही खाणार आहे. सो हे आहे चहा आणि चहा पण अशी मस्त फ्रेश बनवून चहा भेटते, म्हणजे ती मोठी गोष्ट आहे. तर मी अशी डिश घेतलेली आहे आणि थोडं थोडं टेस्टिंगला घेतलं आहे. मला फूड टेस्ट करायला आवडतं, ते थोडं थोडं घेतलं आहे आणि मी टेस्ट करणार आहे आणि खूप छान. आणि त्याच्यानंतर मँगो ज्यूस आणि हे पण त्याच्यामध्येच होतं सगळं पॅके लॉन्जमध्येच. आणि हे चहा, चहा तर फ्रेश एकदम. आणि मग खाऊन पिऊन झालं आहे आणि इकडे आता रेस्ट टाईम, तिकडे जर आराम करतोय, जर मोबाईलला चार्जिंग पण करायची आहे ती पण करणार आहे. तर प्रमोद तिकडे तिकडे बघतोय टाईमपास. त्याच्यानंतर मी एक चहापत घेऊन आली. मला इकडे खूप चहा आवडली आणि म्हणजे मला ना एकदम फ्रेश टी कोणाला नाही आवडणार.
सो मी बोलली होती ना तुम्हाला की तुम्हाला सांगणार आहे. तर आम्ही आता दिल्लीवरून चाललो आहोत Goa ला. तर हे सरप्राईज होतं की मी मला सांगणार होते की कुठं जाणार जाते. आणि इकडचं आता टेम्परेचर आहे सोळा सिक्स्टीन डिग्रीज वन सिक्स. वातावरण थंड आहे, मस्त आहे. आता बघूया Goaचं काय वातावरण आहे. सो छान वाटतं एकदम थंड. Finally आम्ही एअर इंडियाच्याच फ्लाईटमध्ये आहोत आणि खूप क्लीन फ्लाईट आहे, खूप क्लीन एकदम छान वाटली मला, एकदम कलरफुल वाटली, रेड अशी एकदम कॉम्बिनेशन छान वाटलं मला, म्हणजे छान वाटली मला एकदम. आणि तीन जण आहेत फक्त इथे, गर्ल आहे लेडीज आहे म्हणून मी मध्ये बसले, नाही तर मी विंडोला बसले असती. आणि सेकंड थिंग तर आता बरं वाटतं सकाळचा म्हणजे दिवस उजाडला ना, तर आता आम्हाला सगळं पूर्ण आपला भारत दिसेल आता इथवरून ना, सगळं.
हा, Delhi ते फायनल डेस्टिनेशन.
हा, सगळं असं दिसेल दिल्लीपासून सगळं जे काय असेल ते खाली. छान वाटतंय. आणि आता वाजले आहेत किती वाजले? साडे साडे दहा वाजले.
साडेदहा.
तर एक बारा सव्वा बारापर्यंत पोहोचू आम्ही. आणि बघूया आता खायला काय काय भेटते. खाणं पण इम्पॉर्टंट आहे. आता काय आणलंय?
नॉनव्हेज.
काय नॉनव्हेज सँडविच असेल वाटतं. चपाती, चपातीमध्ये काय आहे? चपाती में क्या है? इंडियाला आल्यावर चपाती बघा खायला भेटते आम्हाला. पहिले चपाती चपाती काय, एक बाईट घ्या. इस चपाती में क्या है? नॉनव्हेज आहे, मी नाही खाणार. सो माझं व्हेजचं आलंय, हे आलंय. त्याच्यामध्ये बघ काय आहे. काय कळत नाही अजून पण मला. पनीर आहे वाटतंय, पनीर आहे. हम्म. पनीरच आहे.
तर फ्रेंड्स, Finally आम्ही Goa ला पोचतोय. तर हे आहे वरून असं Goa खूप छान असं दिसतंय, कलरफुल. तर Finally आम्ही Goa एअरपोर्टला आता उतरणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपण बघूया पुढे काय काय होतंय, काय काय आमचे प्लॅनिंग आहेत पुढे, तर नक्की कळेल. Goa ला आम्ही फक्त दोनच दिवस आहोत, जास्त नाही आहे. तर बघूया काय काय होतंय. तर नेक्स्ट व्हिडिओपर्यंत बाय बाय.